जळगावच्या रावेर तालुक्यामध्ये झालेल्या वादळी वाऱ्यासह जोर जोरदार गारपीट झाली आणि त्यामुळे जवळपास पाचशे हेक्टरवरील केळीचं नुकसान झालंय. रावेर शहरासह शहराच्या उत्तर आणि दक्षिण पट्ट्यात सुद्धा तुफान वादळी आणि अवकाळी पावसासह गारपीट झाली आहे. वादळी वाऱ्यामुळे रब्बीतील उभ्या पिकाचं नुकसान झालंय. मका पिकाचं नुकसान झालेलं आहे. केळी बागा जमीनदोस्त झाल्यात. दृश्य आपण बघतोय, गारपीट झालेली आहे. या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत.
आपण पाहिलं असेल की केळीचं नुकसान आणि हरभरा आहे, मका आहे, असे अनेक पिकांचं नुकसान वादळी वाऱ्यामुळे झालेलं आहे. तर त्वरित सरकारने पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्यावी, कारण शेतकरी आधीच संकटात सापडला आहे आणि या वादळी वाऱ्यासह गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तर हे शेतकऱ्यांना त्वरित मदत शासनाने जाहीर करावी.
आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी सचिन गोसावी यांच्याकडून. सचिन, साधारण किती हेक्टर क्षेत्रावर हे सगळं नुकसान झालेलं आहे? स्थानिक प्रशासन याकडे लक्ष देत आहे का?
निश्चितच आपण जर बघितलं तर रावेर तालुक्यात काल सायंकाळच्या सुमारास गारपीट आणि अवकाळी पावसाने केळी पिकाचे मोठे नुकसान केले आहे. रावेर शहरासह रावेर तालुक्यातील इतर जे गावं आहेत जवळपास तीस ते चाळीस गावांना या अवकाळी पावसाचा आणि गारपिटीचा फटका बसल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. आपण जर बघितलं तर जवळपास साडेचारशे ते पाचशे हेक्टर केळी पिकावरील केळीचे नुकसान झालेले आहे. त्यासोबत मका, हळद आणि इतर जे रब्बी हंगामातील पिकं आहे यांचं देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. काल गारपीट झाल्यानंतर अनेक बुऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर देखील अनेक ठिकाणी वृक्षांची पडझड झाली होती, त्यामुळे वाहतूक देखील विस्कळीत झाली होती आणि रात्रभर रावेर तालुक्यातील अनेक गावांमध्ये वीज पुरवठा देखील खंडित झाला होता.
हम्म
आज सकाळी तो दहा ते अकरा वाजेपर्यंत सुरळीत केला जाणार आहे.
जी
या गारपिटीमुळे केळी अनेक केळीच्या बागांना मोठा फटका बसला आहे. कारण आपण जर बघितलं तर आता केळीचे अनेक ठिकाणी केळीचे घडे कापणीवर आले होते, मात्र गारपिटीमुळे त्या घडांचं नुकसान झालेलं आहे.
हम्म
अनेक घड गळून पडलेले आहेत, तर त्यांच्यावर काळे डाग देखील पडलेले आहेत.
जी
त्यामुळे परिणामी आता त्या घडांची विक्री न होता आता त्यांना जनावरांना वैरण म्हणून घाला घालण्याची परिस्थिती शेतकऱ्यांवर आली आहे.
हम्म
काही ना हातात तोंडाशी आलेला गा.
अगदी अगदी आणि त्याच्यामुळे आता या सगळ्याचं नुकसान भरपाई कशा पद्धतीने त्यांना दिली जाते हे पाहावं लागेल. धन्यवाद सचिन दिलेल्या माहितीसाठी.